श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात प्रत्येक सण, उत्सव आणि व्रताला विशेष महत्त्व आहे. हे सण, उत्सव आणि व्रत कुठल्या ना कुठल्या देवाला समर्पित असतात. प्रत्येक महिन्यात 2 ekadshi येत असतात. एक शुक्ल पक्ष आणि दुसरी कृष्ण पक्षात येते. ही ekadshi भगवान विष्णूला समर्पित असून फाल्गुन महिन्यातील एकादशीला आवळा झाडाची पूजा करण्यात येते. या एकादशीला amlakiekadshi असेही म्हणतात. तर काशीमध्ये याच एकादशीला रंगभरी ekadshi असंही म्हणतात. पौराणिक कथेनुसार आमलकी किंवा रंगभरी एकादशीच्या तिथीला भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाल्यानंतर ते काशीमध्ये आले होते. त्यामुळे या दिवशी भोलेनाथांचे भक्त रंग, अबीर आणि गुलालांची उधळण करण्यात येते. या दिवसापासून वाराणसीमध्ये होळी सणाला सुरुवात होते आणि पुढील 6 दिवस रंगांचा सण साजरा करण्यात येतो. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात की यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा तसेच भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील या उपायांनी येते. मग या एकादशीसाठी उपाय व सेवा कधी करायची आहे? तर ही ekadshi तिथी 20 मार्चला दुपारी 12 वाजून 12 मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी 21 मार्चला पहाटे 2 वाजून 22 मिनिटांपर्यंत आहे. अशा स्थितीमध्ये उदय तिथीनुसार बुधवारी 20 मार्चला एकादशीचं व्रत करण्यात येणार आहे. या एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. तसेच हळदीमुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे. आणि हळद टाकल्यानंतर आपल्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे. गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण शक्यतो तरी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही लाल रंगाचे किंवा नारंगी रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. फक्त या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग हा वर्ज्य करत असतो. तसेच एकादशीच्या दिवशी देखील जर आपण काळा रंगाचे वस्त्र घालून पूजा केली तर ती पूजा आपली फलदायी ही ठरत नाही. त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्यायची आहे.
तसेच या दिवशी आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. तुम्हाला जिथे पण आवळ्याचा वृक्ष भेटेल आपल्याला तिथे जायचं आहे, कारण की आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो असे म्हणतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई असते, पैसा हा येतो पण पैसा हा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती अशा ठिकाणी देखील आपला पैसा खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, पाहिजे तसा पैसा हा मिळत नाही, मग आपलं देखील मन नाराज होत असतं. मग अशा वेळेस तुम्ही हे उपाय जरूर करावे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये देखील सुख शांती आणि समृद्धी देखील येईल. तर आपल्याला आवळ्याच्या झाडाला काही वस्तू या अर्पण करायच्या आहे. आपल्याला थोडंसं दूध घ्यायचं आहे. दूध घेताना थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. आपण तापवलेलं दूध हे घ्यायचं नाही, कच्चं दूध घ्यायचं आहे. त्यानंतर थोडेसे हळदी कुंकू आणि अक्षता आपल्याला घ्यायचे आहे. प्रथम आपल्याला झाडाला कच्चं दूध, आवळ्याचं झाड जिथे पण असेल, अगदी तुम्हाला लांब जाण्याची वेळ आली तर तिथे तुम्ही जा, पण तिथे जाऊन आपल्याला आवळ्याच्या झाडाला या वस्तू अर्पण करायच्याच आहे. थोडंसं कच्चं दूध अर्पण करायचं आहे, तसेच हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहे. आपण जेव्हा अक्षता अर्पण करत असतो तेव्हा त्या कुठेही तुटलेल्या नसाव्यात याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्याला आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. मग तुमची जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ती तुम्ही बोलायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा आर्थिक टंचाई असेल, घरामध्ये आजारपण असेल, या सर्व गोष्टी तुम्ही आवळ्याच्या झाडाजवळ सांगायच्या आहे, कारण त्यामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे आणि आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आवळ्याच्या झाडामध्ये वास करतातच अशी मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही विष्णूंकडे तुमची जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला तुम्ही 7 किंवा 9 किंवा 21 प्रदक्षिणा घालायची आहे. आपण जेव्हा प्रदक्षिणा घालत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा हा मंत्र म्हणता येईल तेवढ्या वेळा आपण हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे आपली सर्व कामे ही व्यवस्थितरित्या पार पडतील व जी काही इच्छा आहे ती देखील पूर्ण होईल. तसेच आवळ्याच्या झाडाच्या खाली जी काही माती आहे ती आपल्याला आपल्या कपाळाला लावायची आहे. तसेच आपल्या मुलांना, आपल्या पतीला देखील ही माती लावायची आहे. यामुळे आजारपण देखील दूर होईल व घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील येईल. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर आवळ्याच्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा देखील या दिवशी प्रज्वलित करायचा आहे आणि आपण जो काही दिवा प्रज्वलित करत आहोत तो दिवा आपल्याला तिथेच राहून द्यायचा आहे. तो दिवा आपल्याला घरी आणायचा नाही. मग तुम्ही कणकेचा दिवा बनवून नेऊ शकता किंवा मातीची पंती जरी तिथे ठेवली तरी पण चालेल. आपण पूजा करून आल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तो दिवा तिथे प्रज्वलित राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे.
तसेच आपण घरी आल्यावरती आपल्याला एक आवळा घ्यायचा आहे. आवळा पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. कमीत कमी अर्धा तास आपण हा पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर जे काही ग्लासातलं पाणी आहे ते आपल्याला घरभर शिंपडायचं आहे. घरामध्ये अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. आपण पाणी शिंपडत असतो तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. आपण जर असा जप करून हे पाणी आमलकी एकादशीच्या दिवशी घरामध्ये शिंपडलं तर घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होत असते. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. घरामध्ये जो काही आपल्याला त्रास होत असतो तो त्रास देखील भरपूर प्रमाणामध्ये दूर होत असतो. हा अगदी साधा आणि सोपा उपाय तुम्हाला या एकादशीच्या दिवशी करायचाच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.